सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा समाधानाचा जाऊ हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर प्रत्येक रविवार आला की आपण आपल्या कुळदैवतांची सेवा करत असतो, म्हणजे खंडेराव महाराज, काळभैरवनाथ महाराज, तर ज्योतिबा असे अनेक जणांचा रविवार हा ख वार आहे. तर आपल्याला बघा, तुम्हाला जर खंडोबा हे कुळदैवत असेल तर प्रत्येक रविवारी या ग्रंथाचं तुमच्या घरात पठण व्हायला हवं. त्याचबरोबर हरिद्रामार्चन विधी कसा करावा याचीही संपूर्ण माहिती मी यापूर्वी एका व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे. तोही व्हिडिओ मी तुम्हाला लिंक वरती डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देऊन देते. तर पौर्णिमेला किंवा अष्टमीला तुमच्या घरात खंडो खंडेरायाच्या टाकावरती हरिद्रामार्चन विधी व्हायला हवा. आता तुमच्याकडे जर खंडोबारायांचा टाक नसेल, फक्त फोटो असेल तरीही तुम्ही हा विधी करू शकता. आणि ज्यांना खंडोबा कुलदैवत आहे त्यांनी तर अवश्य पौर्णिमेला आणि अष्टमीला खंडोबांच्या टाकावर किंवा अगदी रविवारीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर बघा, अनेक मुलामुलींचे विवाहयोग्य होऊनसुद्धा ल विवाह न जमणे, चांगलं शिक्षण घेऊनसुद्धा चांगल्या पगाराची नोकरी न मिळणे किंवा अनेक जण स्पर्धा परीक्षे वगैरे देत असतात तर त्यांनाही थोड्याशा मार्कांनी त्यांचा काय होतं तर मार्क्स कमी पडतात, एक दोन मार्क, त्यामुळे त्यांच्या हातातून रिज सगळं काही निसटून गेल्यासारखं वाटतं. तर अशांसाठी किंवा बघा, अन्य अनेक स्त्रिया असतात की ज्यांना त्यांचा नवरा नांदवत नाही किंवा अनेक स्त्रिया आहेत ज्या माहेरी राहतात आणि त्यांच्या नवरा बायकोंचं घटस्फोटापर्यंत आलेला आहे किंवा तुमच्या घरात वडिलांचं मुलाशी, मुलांचं वडिलांशी पटत नाही, घरात सदैव वादविवाद चालू असतील तर हे संपूर्ण जेव्हा अडचणी येतात तेव्हा आपल्याला प्रखर पितृदोष असतो आणि त्याचबरोबर आपल्या कुळदेवी आणि कुळदैवतांची सेवा ही आपल्या हातून घडत नसते, आपल्या कुटुंबात होत नसते, तेव्हा हे प्रश्न उद्भवत असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या कुळदेवीची कुळदैवतांची सेवा करणं महत्त्वाचे आहे. आता कुळदेवीची सेवा म्हटलं तर येते आपले दुर्गा सप्तशतीचं ग्रंथाचं पाठ. तर तुम्ही नित्यसेवेमध्ये दोन दोन अध्याय या पद्धतीने पठण करू शकता किंवा तुम्ही अगदी मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमा, अष्टमी या एक दिवशी संपूर्ण पाठ एक करू शकता. ती झाली कुळदेवीची सेवा. तसेच आपल्या गुरूंची सेवा तर आपण नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय, अकरा माळी जप, कोणी एक माळसुद्धा जप करत असतील, पण आपल्या महाराजांची सेवा आपल्या हातून घडत असते. माता लक्ष्मींची, भगवान श्रीहरींची सेवा घडत असते. पण त्याचबरोबर आपला कुळदैवत आपल्याला माहीत असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता बऱ्याच जणांना खंडोबा हे कुळदैवत आहे. वर्षातून एकदा आपल्या मूळ पीठावरती म्हणजे जेजुरीला जाऊन तुम्हाला मान सन्मान खंडोबारायांचा करायचा असतो. तर मान सन्मान कसा करावा याचा एकदा डिटेलमध्ये मी व्हिडिओ बनवेन. तर खंडोबारायांचा मान सन्मान एकदा वर्षातून करावा. त्याचबरोबर ज्या पद्धतीने स्वामी चरित्र सारामृताचे आपण ती क्रमश तीन अध्याय वाचतो, अगदी त्याच पद्धतीने मल्हारी सप्तशतीचे क्रमश दोन अध्याय आपल्याला नित्यसेवेमध्ये पठण करायचे आहेत. कोणत्याही रविवारी तुम्ही या ग्रंथाचं ग्रंथाच्या वाचनाला सुरुवात करू शकता. तर हा मल्हारी सप्तशती हा ग्रंथ आहे. तर हा परमपूज्य गुरुमाऊलींनी यांनी हा लिहिलेला आहे आणि कुळदेवतांच्या सेवेसाठी हा आहे आणि हे खूप प्रभावी असा हा ग्रंथ आहे. तर मल्हारी सप्तशती हा ग्रंथ तुम्ही कोणत्याही रविवारी वाचनाला सुरुवात करू शकता. तर हा केंद्रातच तुम्हाला आपल्या मिळेल. तर मल्हारी सप्तशती ग्रंथ अनुक्रमणिकेत सगळे दिलेलं आहे की कुठून सुरुवात करायची आहे. बघा, कोणतीही सेवा जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हा सेवेची सुरुवात ही स्वामींच्या सेवेपासून होते. म्हणजे एक वेळा स्वामींचं स्तवन पठण करायचं आहे आणि एक वेळा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर यामध्ये दिल्याप्रमाणे मल्हारी कवच, मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टकम, मल्हारी मार्तंडांचा मंत्र जप करायचा आहे. आणि त्यानंतर क्रमाने तुम्ही जर नित्यसेवेत पठण करणार असाल तर दोन दोन अध्यायाने एक ते चौदा अध्याय तुमचे सात दिवसात होतील. आणि जर दररोज तुम्ही एक पाठ करणार असाल तर एक ते चौदा अध्याय तुम्हाला एका बैठकीत वाचायचे आहेत. त्यानंतर क्षमा प्रार्थना स्तोत्र म्हणायचं आहे, खंडेरायांची आरती करायची आहे, ती आरतीसुद्धा या ग्रंथात दिलेली आहे. तर या पद्धतीने तुम्हाला वाचन करायचं आहे. आता ही झाली नित्यसेवा. आता बघा, ही सेवा तुम्ही कोणत्याही रविवारपासून चालू करू शकता जर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची असेल. आता कोणत्याही रविवारी या सेवेला सुरुवात करू शकता, संकल्पयुक्त सेवेला सुद्धा. तर त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींच्या मठात मंदिरात जाऊन श्रीफळ आणि खडीसाखर महाराजांना अर्पण करायचे आहे, ठेवायचे आहे आणि तुमच्या मनातील इच्छा बोलून मी या सेवेला, संकल्पयुक्त सेवेला सुरुवात करत आहे आणि महाराज ही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या अशी महाराजांना तुम्हाला विनंती करायची आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर संकल्प सोडायचा आहे. आता संकल्प कसा सोडायचा आहे सगळ्यांना माहीत आहे. तर आपल्या उजव्या हातात दोन पळी पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये अक्षदा फूल घेऊन तुमचं नाव गोत्र उच्चार करून तुम्ही ही संकल्पयुक्त सेवा किती दिवस आणि का कशासाठी करणार आहात हे आपण यात बोलायचं आहे. आता मल्हारी सप्तशतीचे संकल्पयुक्त पारायण कसं करायचं ते पाहूयात. संकल्प सोडल्यानंतर तुम्ही अकरा रविवार, नीट ऐका, अकरा रविवार तुम्हाला मल्हारी सप्तशतीचे अकरा रविवार अकरा पाठ तुम्हाला करायचे आहेत. मग अकरा रविवारी उपवास पकडावा लागतो, अकरा मल्हारी सप्तशतीचे पारायण तुम्हाला करायला लागते. म्हणजे पहिल्या रविवारी तुम्ही संकल्प सोडल्यानंतर संपूर्ण पुस्तकाचं एक ते चौदा अध्यायांचं पठण केल्यानंतर तुमचा एक पाठ होतो. असा अकरा रविवारी तुम्हाला करायचा आहे. या संपूर्ण सेवेला तुम्हाला तीन महिने कालावधी जातो. आता बरेच जण सलग अकरा दिवससुद्धा पारायण करतात, पण मी स्वतः ही सेवे सेवा जेव्हा केली होती माझ्या भावाच्या विवाहासाठी तेव्हा केंद्रातून अशी सेवा दिली होती त्याला स्वतःला करण्यासाठी की अकरा रविवार अकरा उपवा अकरा रविवारी अकरा उपवा म्हणजे त्या अकरा रविवारी उपवास पकडायचा आणि अकरा पाठ तुम्हाला पूर्ण करायचे असतात. त्यानंतर तुम्हाला जेजुरीला जाऊन खंडेरायांचा मानसन्मान करायचा असतो आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी अगदी जिथे खंडोबारायांचं मंदिर असेल तिथे जाऊन सुद्धा मानसन्मान केला तरी चालू शकतो. पण आपल्या मूळ पीठावर जाऊन मानसन्मान करण्याचा पद्धत आहे आणि ती वर्षातून एकदा करायला हवा. तर या पद्धतीने अकरा रविवार उपवास पकडायचा, एक ते चौदा अध्यायांचं पठण करायचं आहे, क्षमा प्रार्थना स्तोत्र म्हणून आरती करायची आहे, अकरा रविवार उपवासच करायचा आणि या संपूर्ण ग्रंथाचं पठण करायचं. तर को कोणतीही समस्या असू द्या, मूलबाळ न होणं, विवाह न जमणं, नोकरी, प्रमोशन, डोक्यावरती खूप कर्ज झालेलं आहे तर त्यासाठी सुद्धा तुम्ही मल्हारी सप्तशतीचे संकल्पयुक्त पाठ करू शकता. आणि ज्यांना संकल्पयुक्त करायचे नसतील त्यांनी क्रमश दोन दोन अध्याय वाचू शकता. तर आता आपण अध्याय किती कसे आहेत ते पाहूयात. तर बघा, स्वामी स्तवनपासून सुरुवात होते, त्यानंतर येतं ते मल्हारी कवच. मल्हारी कवच वाचल्यानंतर तुम्हाला मल्हारी कवच एवढं आहे तर हे दररोज तुम्ही पठण करू शकता आणि नाही केलं तरी एक ते चौदा अध्याय पठण करून तुम्ही फक्त आरती केलीत तरी चालते. पण हेही मंत्र, हेही स्तोत्र तेवढेच प्रभावी आहेत. मल्हारी मल्हारी हृदय स्तोत्र आहे आणि मल्हारी अष्टक आहे. त्यानंतर मल्हारी मार्तंडांचा हा मूळ मंत्र आहे, तोही तितकाच प्रभावी आहे. तर या मंत्राचं सुद्धा तुम्ही एकशे आठ वेळा पठण करू शकता. ज्यांना इच्छा आहे त्यांनी फक्त एकशे आठ वेळा सुद्धा प्रत्येक रविवारी पठण करू शकता. तर या पद्धतीने संपूर्ण एक ते चौदा अध्याय यामध्ये दिलेले आहेत. तर अध्याय पहिला इथून चालू होतो. खूप छोटेसे अध्याय आहेत. हा ग्रंथ वाचायला साधारणतः एक तास जातो. तर तुम्ही अवश्य हा ग्रंथ वाचा, या ग्रंथाची संकल्पयुक्त सेवा करून पहा. शेवटी करते करवी ते आपले महाराज आहेत, सेवा करून घेणारे ते आहेत. आपल्यापर्यंत सेवा पो सेवा पोचवणं हे माझं काम असलं तरी करते करवी ते महाराज, सेवा करून घेणारे सुद्धा महाराज आहेत, मी कुणीही नाही. त्यामुळे महाराजांची इच्छाने सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होत एवढीच महाराजांच्या चरणी विनंती करते. तुमच्या ज्या ज्या समस्या असतील त्या त्या मार्गी लागोत. तर एक ते चौदा अध्याय वाचन करा. क्षमा प्रार्थना स्तोत्र इथे दिलेली आहे, तर ही हात जोडून म्हणायची, कारण की आपल्याकडून ही सेवा चालू असताना अनेकदा चुका घडतात, कुणाला आळस शिंक येते, त्यामुळे क्षमा प्रार्थना स्तोत्र अवश्य म्हणावा आणि खंडेरायांची आरती करावी, महाराजांची आरती करावी. या पद्धतीने अकरा रविवार अकरा पाठ करून तुम्ही या सेवेचा अवश्य अनुभव घ्या. खूप सुंदर खंडेरायांची सेवा आहे, अनुभवी सेवा आहे, अनुभव देणारी सेवा आहे. कोणतीही सेवा श्रद्धेने भक्तीने करून पहा.
तुम्हाला यश हे नक्कीच मिळणार. आणि महाराजांना विनंती करावी की माझ्या ज्या काही अडचणी आहेत त्या मी तुमच्या चरणांवर वाहिलेल्या आहेत आणि माझ्याकडून फक्त सेवा करून घ्या. देणारेही तुम्हीच आहात, करणारेही करते करविते तुम्हीच आहात. त्यामुळे फक्त आपण मनोभावे श्रद्धेने सेवा करत राहायचं आणि महाराजांना विनंती करा, महाराज तुमच्या सगळ्या समस्या सोडवतील. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि महत्त्वाचं, ही संपूर्ण सेवा चालू असताना मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा असतो. नियम सांगायचा राहिला माझ्याकडून तर तुम्हाला मासिक धर्म सुतक विटळ असेल, महिला जर वाचणार असतील तर त्यांनी मासिक धर्मातले चार पाच दिवस पाच दिवस स्किप करायचे, तिथून सेवा कंटिन्यू करू शकता. पुरुषांनी वाचलं तर अतिशय उच्च उत्तम आहे. पुरुषांनी ही सेवा केली तर रविवारी मांसाहार म्हणजे खरंच हे सगळे अकरा रविवार होईपर्यंत मांसाहार करायचाच नाही. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन कमीत कमी रविवारी तरी तुम्हाला करायचं आहे, कारण की आपण सेवा करणार आहोत तेवढं आपल्यात पावित्र्य यायला राहायला हवं. त्यामुळे ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला रविवारी तरी करायचं आहे. मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचं आहे. आता बघा, सुतक आलं, विटाळ आला तर ही सेवा तुम्हाला नव्याने चालू करावी लागेल. एवढेच साधे सोपे नियम आहेत. आणि कोणतीही सेवा चालू असताना नेहमी परान्न वर्ज्य करावं. त्यामुळे सर्वांनी हे साधे सोपे नियम हे करायचे आहेत. काळं वस्त्र वर्ज्य करायचं आहे आणि हे नियम पाळून अवश्य खंडेरायांची ही सेवा करून पहा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.